नमस्कार मित्रांनो, यावर्षीचा स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा नुकताच पार पडला. अनेक मालिकांना पुरस्कार देण्यात आले, तर अनेक नायक आणि नायिकांना त्यांच्या कामासाठी नावाजण्यात आले. तर या सोहळ्यात कमी होती ती अभिनेत्री तेजश्री प्रधानची. अभिनेत्री तेजश्री प्रधान यावर्षीच्या कार्यक्रमाला हजर राहिली नाही. तिने स्वतः यामागचं कारण सांगितलेलं आहे. तेजश्री स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ताच्या भूमिकेत दिसली होती. मात्र काही महिन्यांपूर्वीच तिने मालिकेचा निरोप घेतला. तिने मालिकेचा निरोप घेतल्यानंतर एका दुसऱ्या अभिनेत्रीची मुक्ता म्हणून निवड करण्यात आली. पुरस्कार सोहळ्याला या मालिकेतील सगळ्या कलाकारांनी हजेरी लावली, मात्र तेजश्रीने या कार्यक्रमाला येणं टाळलं. त्याचं कारण तिने सांगितलं आहे. तेजश्रीने प्रेमाची गोष्ट ही मालिका रागात सोडली. मात्र असं असलं तरी तेजश्रीला स्टार प्रवाह वाहिनीने तिला बोलावणं पाठवलं होतं. वाहिनीकडून तेजश्रीला आमंत्रण होतं, मात्र तेजश्रीने येण्यास नकार दिला. तेजश्री या सोहळ्याला गेली नाही, कारण ती म्हणाली, माझ्या मालिकेसोबत माझा स्टार प्रवाह सोबतचा प्रवास देखील संपलेला आहे. मला नवीन भूमिका मिळाल्यानंतर आमचं नातं नक्की जुळेल, तेव्हा मी नक्की स्टार प्रवाहच्या पुरस्कार सोहळ्यात दिसेल. चाहते अजूनही तेजश्री मालिकेत परत येण्याची वाट पाहत आहे.